नमस्कार, Shubhada Vidyalay YouTube चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता 9वीच्या वर्गाचा मराठी विषयाचा तास घेणार आहोत आणि या तासाला आपण मराठीची द्वितीय घटक चाचणी परीक्षेची प्रश्नपत्रिका उत्तरासहित सोडवणार आहोत. ही प्रश्नपत्रिका एकूण 20 गुणांची आहे आणि ही सोडवण्यासाठी आपल्याला 1 तासाचा वेळ हा दिला जाणार आहे. मित्रांनो, यासारख्या इतर विषयांच्याही प्रश्नपत्रिका आपल्याला हव्या असतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली प्लेलिस्ट पहा. तत्पूर्वी आपण नवीन असाल, अजूनही चॅनलला आपण सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन आपल्यापर्यंत सहज पोहोचेल. इयत्ता नववी मराठी द्वितीय घटक चाचणी प्रश्न पहिला, उतारा दिलेला एक आणि त्या उतार्याच्या आधारे आपल्याला या प्रश्नांची उत्तरं लिहायची आहेत. बघा सर्व प्रश्न काळजीपूर्वक. आईच्या पदरासारखी चिंचेची सावली, परसू व आबूच्या गप्पांचा विषय, गुरंढोरं, वाडी, गावातली प्रकरणं. त्यानंतर आकृतीबंध पूर्ण करा. परसू फावल्या वेळेचा उपयोग कसा करायचा, तर पायरीवर येऊन बसायचा आणि खरबरीत बोटं त्याने गुळगुळीत पायरीवरून फिरवायची. त्यानंतर स्वमतासाठी मानवी जीवनातील झाडाचं महत्त्व. बघा या ठिकाणी नमुना दाखल एक उत्तर दिलेलं आहे. या पद्धतीने आपण या प्रश्नाचं उत्तर लिहायचं आहे. प्रश्न दुसरा आपला कवितेवर असणार आहे. महाराष्ट्र कविता दिलेली बघा आणि त्या कवितेवर आधारित प्रश्न, महाराष्ट्राची सांस्कृतिक वैशिष्ट्ये. 4 वैशिष्ट्ये आपल्याला लिहायचे आहेत. मराठी भाषा, संतांची भूमी, विठ्ठल दैवत आणि गड किल्ले नद्या. त्यानंतर चौकटी पूर्ण करा. शिवरायांना म्हटले आहे धुरंधर, पर्वत उलथायचे आहेत प्रयत्नांचे, काव्यपंक्तीचा सरळ अर्थ. बघा तो अर्थ या पद्धतीने कंप्लीट करा. त्यानंतर प्रश्न तिसरा, एक कृती सोडा. बिग पाचचं थोडक्यात वर्णन, व्याकरण घटकावर आधारित कृती, जटाधारी डोंगराला फुटलं झऱ्याचं हसू म्हणजे अद्भुत अलंकार, आणि नयन कमल हे उघडीत हलके हो जानकी शृंगार अलंकार.
त्यानंतर वाक्प्रचार, स्वप्न साकार करणे, मनोगत पूर्ण करणे, मनोरथ पूर्ण करणे, चारी मुंडे चित करणे म्हणजे पूर्ण पराजय करणे. त्यानंतर लेखन नियमानुसार लेखन, चिकित्सक, व्यक्तिमत्व. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता नववीचा द्वितीय घटक चाचणीचा मराठीचा पेपर आपण या ठिकाणी सॉल्व्ह केलेला आहे. आपल्याला हा पेपर नक्कीच उपयोगी ठरणार आहे. यासारखे नवनवीन इतर विषयांचे पेपर आपल्याला हवे असतील, प्रश्नपत्रिका उत्तरासहित अभ्यासायच्या असतील तर त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. Thank you. यानंतर आपल्याला कोणत्या विषयाची प्रश्नपत्रिका हवी ते सुद्धा कमेंट करून सांगा.